नमस्कार, घरचा टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पूर्ण थाली बघणार आहोत. त्यासाठी इथे मी सर्वप्रथम पनीरची भाजी बनवून घेणार आहे. आज मी कढई पनीर बनवणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमच इतकं धने घातलं आहे, एक चमच जिरा, दोन तीन लवंग, दहा बारा काळ्या मिऱ्या, चार पाच लाल मिरच्या, एक भेंडी विलायची, दोन तीन लवंग आणि एक तुकडा दालचिनीचा. हे गरम मसाला पूर्ण मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. एक ते दोन मिनिट छान असा सुगंध सुटेपर्यंत. बघू शकता व्यवस्थित भाजून झालेला आहे. आपल्या मसाल्याला सुगंध मस्त सुटला होता तेव्हा मी काढून घेतला आहे. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून एक बारीक कापून घेतलेला कांदा यामध्ये ॲड करून घेतला आहे. एक दोन एक मिनटं परतून घेते. एक टोमॅटो रफली चॉप करून घेतलेला मोठ्या मोठ्या साईजमध्ये, तोही मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. ह्याला पण मी एक ते दोन मिनिट परतून घेते. आता यामध्ये मी दहा ते बारा काजू टाकणार आहे. खूप काही भाजून घेणार नाही आहे, फक्त एक दोन मिनिट सगळे एक एक वस्तू टाकून एक एक दोन दोन मिनिट भाजून घेणार आहे. यामध्ये मी थोडेसे कांदे टाकलेले आहे. मला हा कांदा कमी वाटत होता भाजीसाठी, म्हणून मी आणखी अर्धा कांदा कापून यामध्ये ॲड करून घेतला आहे. सोबतच दहा बारा काजूही ॲड केले आहे. एक गाठ लसणाची सोलून घेतलेली होती ती यामध्ये ॲड करून घेतली आहे. दोन तीन तुकडे अद्रकाचे पण यातच ॲड करून घेतला आहे. आता मी मिश्रण एक दोन मिनिट व्यवस्थित असं शिजू देते. त्यामध्ये थोडंसं अर्धा वाटी इतका पाणी ॲड करून पाच मिनटं शिजवून घेते. बघू शकता थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता मी हे पाच मिनटापर्यंत पूर्ण आपले टोमॅटो शिजेपर्यंत शिजवून घेते.
आता हा मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मग त्या लगेचच दुसरीकडे ठेवून त्यामध्ये मी भाजी फोडणीला घालते. हा मसाला आपण खडा मसाला भाजून घेतला तोच आहे, तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये असा व्यवस्थित बारीक करून घेतला आहे.
एवढा मसाला लागणार नाही आपल्याला, एक ते दोन चमच इतका मसाला लागणार आहे, म्हणून मी वेगळा बारीक करून घेतला आहे. आता एका कढईमध्ये त्याच पॅनमध्ये मी एक चमच इतका तेल घातलेला आहे. त्यामध्ये एक बारीक कापून घेत स्क्वेअरमध्ये कापून घेतलेली शिमला मिरची ॲड केलेली आहे. स्क्वेअरमध्ये कापून घेतलेला एक कांदा घातलेला आहे. सोबतच त्या साईजचा मी एक टोमॅटो कापून घातलेला आहे. एक ते दोन मिनिट व्यवस्थित असं परतून घेणार आहे. एक दोन मिनिट व्यवस्थित परतून घेतला आहे. आता त्यामध्ये मी त्याच साईजमध्ये कापून घेतलेला पनीरही ॲड केला
पनीर ॲड करून घेणार आहे.
हा शंभर ग्रॅम इतका पनीर आहे. परत याला एक ते दोन मिनिट शिजवून घेणार आहे. जास्त जर फिरवून शिजवलं तर आपले पनीर वगैरे तुट तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी अशाप्रमाणे हळूहळू टॉस करून शिजवून घेते. तेवढं परफेक्टली जमत नाही शेपसारखं, पण थोडं बहुत करून बघते. चवीपुरतं मीठ पण मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे यावेळेवर, अर्धा चमच इतका. आपला हा मिश्रण व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्यामध्ये मी जो मसाला आपण वाटून घेतलेला होता गरम मसाला, तर एक चमच इतकं मी मोठ्या चमचने एक चमच इतकं ॲड करून घेत आहे. छान परत एक ते दोन मिनिट टॉस करून घेते आणि गॅस ऑफ करून घेते. बघू शकता अशाप्रमाणे व्यवस्थित टॉस करून घेतलेला आहे. आपल्या पूर्ण भाज्याला मसाला व्यवस्थित कोटिंग झालेला आहे. आता गॅस ऑफ करून घेतला आहे मी. आपण जो मसाला भाजून घेतला होता भाजीसाठी तो मसाला मी थंड झाला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यात काढून व्यवस्थित असा बारीक पेस्ट तयार करून घेते. मिक्सरचा भांडा लावून घेते मिक्सरला आणि बारीक पेस्ट तयार करून घेते. बघू शकता व्यवस्थित असा बारीक पेस्ट तयार झालेला आहे. आता लगेच मी भाजी फोडणी घालणार आहे.
गॅसवर मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्या भाजीला पुरेल इतका तेल ॲड करून घेत आहे. हा दोन ते तीन चमच इतका तेल असेल. त्यामध्ये मी एक तेजपान ॲड करून घेतला आहे. व्यवस्थित तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये वाटून घेतलेला हा मी मसाला ॲड करून घेत आहे. मसाला छान एक दोन मिनिट परतून घेते. जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे. मसाला आधीच आपला व्यवस्थित भाजलेला असल्यामुळे मी त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेत आहे. एक चमच इतकी लाल तिखट मिरची पावडर, अर्धा चमच इतका गरम मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर, अर्धा चमचपेक्षा थोडंसं जास्त धने पावडर, हे सगळे मसाले मी ॲड करून घेतला आहे. एक ते दोन मिनिट व्यवस्थित असं शिजवून घेते. चवीपुरतं मीठ पण ॲड करून घेत आहे. आता यामध्ये मी मिक्सरच्या भांडा धुवून अर्धा ते एक वाटी इतका पाणी ॲड करून घेणार आहे, जेणेकरून की आपला मसाला जळणार नाही आणि आणखी तो व्यवस्थित शिजेल. याप्रमाणे व्यवस्थित असं पाणी टाकून मिक्स करून परत भाजीला तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. भाजी व्यवस्थित असं शिजत आलेली आहे. आता तो मी भाजून घेतलेले सगळे वेजीस यामध्ये ॲड करून घेणार आहे. आता परत मी याला दोन तीन मिनिटापर्यंत शिजवून घेते. अशाप्रमाणे व्यवस्थित हळू हाताने फिरवून, जेणेकरून की आपले पनीर तुटणार नाही. अशाप्रमाणे हळूहळू हलवून पाच मिनटं शिजवून घेते. आता यामध्ये थोडंसं एक वाटी ते अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करून मी आणखी पाच मिनटापर्यंत शिजवून घेणार आहे. मी जो पॅन वापरला होता आपल्या भाज्या फ्राय करण्यासाठी, त्या पॅनमध्येच धुवून अर्धा वाटी इतका पाणी ॲड करून घेतलेला आहे. आता या भाजीला मी परत पाच मिनटं शिजवून घेते आणि मग कोथिंबीर गार्निश करून आपली भाजी सर्व करण्याकरिता तयार झालेली आहे.
भाजीला व्यवस्थित उकळी येत आहे. आता मी त्यामध्ये एक चमच इतकी फ्रेश क्रीम ॲड करून घेत आहे. फ्रेश क्रीम ॲड ॲड करण्याचं कारण हे असतो की त्यामध्ये टोमॅटोचा आंबटपणा किंवा मसाल्याचा तुरटपणा जास्त वाटू नये म्हणून एक चमच इतकी फ्रेश क्रीम ॲड करून घेऊ. आता मी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे मी झाकून असंच ठेवणार आहे, तोपर्यंत मी बाकीचे जेवणाचे पदार्थ बनवून घेते. आता मी सगळ्यात प्रथम इकडे कुकरला भात लावणार आहे. जिरा भात बनवून घेणार आहे मी. सोबतच मी मठ्ठा पण बनवणार आहे आणि तेलाचे पराठे पण बनवून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कशी झटपट अशी हे पूर्ण थाली तयार करून घेते. इकडे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक चमच तेल एक चमच तूप ॲड करून घेतलं आहे. त्यामध्ये दोन तीन काळी मिरी ॲड करून घेतलेली आहे, एक हिरवी इलायची ॲड करून घेतली आहे, दोन तीन लौंग, एक चमच इतका जिरा ॲड करून घेणार आहे. जिरा व्यवस्थित तडतड तडतडला आहे. आता त्यामध्ये मी धुवून ठेवलेला एक वाटी तांदूळ ॲड करून घेत आहे. अशाप्रमाणे एक वाटी तांदूळ ॲड करून घेतला आहे. आता हे मिक्स करून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यामध्ये एक ग्लास इतका पाणी ॲड करून चवीपुरतं मीठ ॲड करून घेते. अर्धा चमच इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घेत आहे. आता या कुकरचं झाकण लावून मी दोन शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेते. जोपर्यंत आपला इकडे भात शिजतो तोपर्यंत मी इकडे मठ्ठा बनवून घेणार आहे. मठ्ठ्यासाठी एक वाटी इतकी दही मी छान अशी फेटून घेतलेली आहे. एका कढईमध्ये एक चमच तेल ॲड करून घेतलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी मोहरी ॲड करून घेतलेली आहे. सोबतच त्यामध्ये एक मिरचीचे चार तुकडे करून
आता त्यामध्ये मी एका मिरचीचे चार तुकडे करून घातलेले आहे. सोबतच मी थोडंसं कढीपत्ता घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली ॲड केली आहे. इकडे मी दही फेटून घेतलेली आहे, एक वाटी इतकी दही आहे, त्यामध्ये हा तडका मी ॲड करून घेणार आहे. सोबतच चवीपुरतं मीठही ॲड करून घेतलेलं आहे. आता हा तडका तयार झाला आहे. आता मी यामध्ये ॲड करून घेते. दहीमध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करून घेत आहे. तडका रेडी झालेला आहे, तो आता तो यामध्ये ॲड करून मिक्स करून घेते. आता थोडंसं चवीपुरतं यामध्ये मी साखर पण ॲड करून घेणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे स्किपही करू शकता. इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी इतकं, त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ ॲड करून घेत आहे. आता तो व्यवस्थित मळून घेते.
बघ, पीठ मळून घेतलेलं आहे मी इथे. आता तो दहा मिनिटासाठी रेस्टवर ठेवते आणि लगेच मग त्यानंतर मी तुम्हाला तेलाचे पराठे बनवून दाखवते. याप्रमाणे मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, तो थोडासा लाटून घेतला आहे, त्यावर थोडं थोडं तेल करून लावलेलं आहे आणि असं फोल्ड करून अशा ट्रायंगल शेपमध्ये मी पोळी लाटून घेतलेली आहे. अशाप्रमाणे मी व्यवस्थित पोळी लाटून घेतली आहे. इकडे माझा तवा पण गरम झालेला आहे. मी ही पोळी तव्यावर शेकून दाखवते.
तुम्हाला जर का हा पराठा लहान करायचा असेल तर तुम्ही थोडीशी लहानही करू शकता आणि जर का थोडंसं मोठं करायचं असेल तर मोठंही करू शकता. मला हा पराठा मीडियम साईजचा पाहिजे होता, त्यामुळे मी मीडियम साईजचाच लाटून घेतलेला आहे. आता वरून मी थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आणि एक दोन मिनिटे परत शेकून
अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या इथे लाटून बनवून घेतलेल्या आहे. तुम्हाला जर काही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच वर दिलेला बे बेल आयकॉन दाबून का, जेणेकरून की माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.